We go for like integrating the party farming.
कापूस उत्पादक महिलांसाठी वर्ध्यात राबविला पोषण प्रकल्प. वर्धा जिल्हा हा कृषी क्षेत्रात कॉटन बेल्ट म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात कापूस उत्पादक महिला शेतकरी आहे, परंतु शेती करीत असताना आपले आरोग्य देखील तेवढेच सुदृढ राहावे यासाठी महिलांमध्ये जागृती होणे अत्यावश्यक आहे. त्यासाठीच वर्ध्यात पोषण प्रकल्प राबवण्यात आला. यात महिलांमध्ये पोषण जागृती करण्यात आली आहे. या प्रकल्पातून महिलांमध्ये पोषण, आहारातील विविधता, स्वच्छता, परसबाग शेती आणि सेंद्रिय शेती याबाबत जनजागृती करत गाव पातळीवर सकारात्मक बदल घडविण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. या मोहिमेच्या यश आणि अपयशाची देखील पडताळणी करण्यात आली आहे. स्वयं शिक्षण प्रयोगाच्या प्रोग्राम मॅनेजर तबस्सुम मोमीन यांनी महिलांना मार्गदर्शन केले. वर्धाच्या 34 गावांमध्ये अंगणवाडी सेविका, आशा सेविका आणि गाव लीडर यांना प्रशिक्षण देऊन मोहीम राबविण्यात आली. गावकऱ्यांनी देखील प्रतिसाद देत परसबागा स्वच्छतेच्या सवयी, घरगुती सेंद्रिय खते व आहारातील विविध अंगीकारली आहे. कार्यशाळेनंतर शिवणगावमध्ये बायोगॅस युनिट, अझोला, पोषण बागा आणि सेंद्रिय शेतीचा प्रत्यक्ष आढावा घेतला गेला. WH चे कृषी तज्ज्ञ अंशुमन दास, पोषण तज्ज्ञ श्वेता बॅनर्जी, GIZ चे शेती सल्लागार ज्योतिष गोयंक, बजाज फाउंडेशनचे हरिभाई मोरी व राजेंद्र पेटकर, नाबार्डचे जिल्हा विकास व्यवस्थापन सुशांत पाटील, आरोग्य व महिला बालकल्याण विभागाचे अधिकारी प्रधन्य ब्राह्मणकर, उमेदचे प्रतीक मुनेश्वर आदी सहभागी झाले.